कुठला ब्रिज आहे हा?
तो खाडी.
हो, ही खाडी आहे.
बदलापूर हो.
ओ my God, scenery भारी दिसते गाईज.
बदलापूर नदी.
ही बदलापूर नदी आहे का?
हा, दाखव दाखव दाखव.
हे बघा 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 बघा. भारी झाला ब्रिज.
आणि आलेलं आहे नवीन ब्रिज चालू झालेला आहे बदलापूर नदी.
हे बघा. वाव. तो जुना ब्रिज आहे पहिला आणि हा आता नवीन झालेला ब्रिज आहे गाईज.
तो तोडतील तो पडायला आलाय ते आहे.
हा, तो बघा.
तो बाईक बीक टाकून आले बघायला.
हे बघा, बाईक वगैरे, मस्त सिनेरी यार.
बोल.
ओहो, बघा, अरे वा, सेल्फी पॉइंट पण झालेला आहे मस्त. बघू शकता गाईज, लय भारी. खाली वर जाऊन बसले लोक बरेचसे. आणि इकडून हा असा, हा इकडचा म्हणजे ब्रिजचा वापर नाही एवढा आहे बघा. पण तिकडचा तो जुना ब्रिज आहे. आणि इथे लोकेशन पण भारी बघा, किती छान केलंय.
झाडं नाही हो.
हे बघा ना वो, छत्रपती शिवाजी महाराजांची जय.
स्मारक, महाराजांचं स्मारक बघू शकता काय तुम्ही.
श्री शिवाजी छत्रपती. हे बघा घोडस टूर.
बघा काय.
हे बघा, बसण्यासाठी पॉइंट पण दिलेला आहे.
आणि आपले आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचं भव्य दिव्य स्मारक.
वाव, हे बघा
आणि चला आता आपण त्याच्यामध्ये जाऊया, एंट्री मारूया, थोडंसं बघूया का हो?
बघा. वा!
हा, याचं उद्घाटन झालं होतं आता. मी तरी बोललो मला हे स्मारक कुठं बांधलंय.
छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, संकल्पना श्री किसनराव कथोरे आमदार. चला तर गेट मधून एंट्री करूया. दोघं जातोय गेटच्या आतमध्ये, आपण पण बघूया. गाईज बघा काय लुक दिसतंय. वाव, डोंगर आणि धुके दिसतंय ते बघा. आणि तो एक पॉइंट आहे, तिथं सगळे बसलेत येऊन.
चला, आणि अशा प्रकारे आलेलो आहे आपण महाराष्ट्राच्या
हो, लुक भारी. राहा तसंच तसंच उभे राहा.
आता ते दाखवला ब्लॉग मध्ये ना.
हे पाणी आला रे, पडा रे लवकर. हे बघा.
खूप छान बनवलेलं आहे.
खूप छान आहे बघा.
हो, मस्त मावळे चारी बाजूनी लक्षात येत आहेत.
हे बघा.
आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि पावसाने शक्यता
आणि हे मिसाईल, हे बघा भारी. हे बघा, असे सगळे बसले मस्त खाली.
तो येतो.
आणि हे बघा, खूपच छान आहे, खूपच छान आहे बघा. तर बघू शकता गाईज, आम्ही या लोकेशनवर आलो आहे. तर आता बघा, मस्त बुद्ध विहारामध्ये दाखवते तुम्हाला किती भारी बनवलेलं आहे. पूर्वी मस्त म्हणजे एवढं काही नव्हतं, पण आता खूपच छान बनवलेलं आहे. दाखवते तुम्हाला बॅक साईड कॅमेराने. चला, हे बघा, लांबूनच किती छान दिसतंय. चला तर आपण मध्ये जाऊन बघूया. चल रे सोनू.
द्यायला लागले आता वाटतं.
हे बघा गाईज, वाव, झाले का दर्शन?
आता हे ना त्यांनी बाय
गौतम बुद्धांचे. आणि वरती नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक. हे बघा, एलिफंट वगैरे पण आहे इथून.
अहो इथे बनणार आहे बाय आंबेडकरांचा पुतळा.
आणि हे बघा, हे बघा, हा हॉल आहे, जेणेकरून जे बाहेरचे येतील त्यांना राहण्यासाठी.
काय करतो तो पुतळा आहे
आधी नव्हता, आधी माझा ब्लॉग बघू शकता तुम्ही, हे नव्हतं. आणि इथं जे पुतळ्याचं बनणार आहे ते बघा, स्टॉपला स्मारक पुतळा बनणार आहे बघा, टॅच्यू बनणार आहे मोठा बाबासाहेबांचा.
महाराष्ट्र.
आणि हे पण स्मारक बनणार आहे मोठं. तर बघा, आता मी हे लुक दाखवते. जेव्हा पुतळा होईल, म्हणजे टॅच्यू वगैरे पूर्ण स्मारक बनेल, तेव्हा मी तुम्हाला पण तो पण व्हिडिओ शेअर करणार गाईज. तोपर्यंत एवढं आहे, जे ते जे दाखवते तेवढंच आहे. तर चला जाऊया आपण आतमध्ये, बुद्धांच्या चरणी मस्तक ठेवून नमन करूया. चला, राकेशजी गेले आहेत पुढे, आपण बी जाऊया. हे बघा, आलोय मस्त दर्शन घेण्यासाठी आपण. किती शांत वाटतं बघा.
चल नमन करा.
बघू शकता गाईज, आम्ही 3 वेळेस नमन करून झालंय. सोनू करतोय, बसलोय आम्ही थोडं.
हे बघा बाहेरचा लुक बघू शकता. एक बेनिफिट असा आहे गाईज, जर हे बौद्ध विहार आहे ना, त्या बुद्ध विहाराजवळ आता फंक्शन सुद्धा होऊ शकतात. तर जेणेकरून ज्यांना कोणी फंक्शन करायचं असेल, बड्डे, लग्न वगैरे, फंक्शन म्हणजे अनेक गोष्टी येतात, तर हे बघा इथं करू शकतात तुम्ही. आणि हे पूर्ण गार्डन पेस्ट आहे. इथं अशी एंट्री पण दिली बघा, बघू शकता, तेवढं दाखवत नाही मी. तर हे बघा एक बेनिफिट हा आहे. आणि आता सध्या तरी त्यांनी भरपूर असा बदलाव केलेला आहे या गार्डनमध्ये. हे बघा इथं हरण, बदक, बेल हे असे पूर्ण प्राणी यांनी लावलेले आहे. त्या टायमाला नव्हते. हा बघा मोर, एलिफंट, लायन, खूप सारे असे त्यांनी ठेवलेलं आहे इथं. तर चला आपण, हा बघा एलिफंट पण आहेत दोन. आणि आता आपण बाकीचे फोटो काढणार आहेत गाईज. चला तर. तर गाईज चला आम्ही निघू शकतो इथून. आता खूपच पाऊस येणार आहे, म्हणजे थेंब थेंब चालू झाले, तर आम्ही जाऊ शकतोय घरी. चला guys, bye bye, take care.